Audio Jungle.
कुठे आहे बाकीच्या गाड्या? कुठे आहेत? नाव काय नाही आता.
बाय बाबू बाय.
बाकीचे किती लांब आहे ते.
तुम्ही बघू शकता, आम्ही चाललोय पॅगोडा गोराई बीच. ही सगळी मैफिल आहे आपली. या माणसाला जास्त घाई झाली म्हणून हॉर्न वाजवतो हा, पी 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 पी. हा आमचा विकास ड्रायव्हर. हा मला बोलला, तुला कम्फर्टेबल कौराईला पॅगोडाला सोडतो. तुम्ही याच्या गाडीवर बसलोय. तुम्ही बघू शकता बाजूला काय आहे, घोडबंदर हायवे. हा आमचा ड्रायव्हर, हा गौरव साळवे, हा डेंजर गाडी चालवतो. आणि हा मॉन्टी चायनीज वाला, हा चायनीज बनवता बनवता घेऊन आलो. बोलतो मला बी यायचं, बोलत चल मग.
माया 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 अच्छा माया माया
हॅलो गाईज, आम्ही आज आलोय.
हाय गाईज,
आम्ही आला पॅगोडाला फिरायला.
गौराकडे बा, गौराकडे.
आमचा ड्रायव्हर कधी कोपऱ्यात जाऊन असतो, कधी मागा असतो.
नाचायला बी जाऊ देत नाही.
आयटमला बी नाचायला सोडत नाही स्वतः.
नाचायला बी जाऊ देत नाही.
हे मी काय म्हणतोय दादा, गौऱ्याचा फोटो असा काढा आणि अन्वीला पाठवूया जरा.
सदमा.
बोला रे, बोला काहीतरी.
असं फक्त काढायला, असं फक्त असं काढायला.
गर्लफ्रेंडची बॅग घेऊन चालला.
Hi everybody,
everybody.
Everybody.
Happy birthday, कोणाचा बर्थडे? हॅपी बर्थडे.
ए बाबूबाई दाखव, बाबूबाई.
तुझा सचिन हे
ए बाबूबाई दाखव.
ते मारला.
दादा कोण आहे रे?
ए बाबूबाई दाखव, बाबूबाई.
चपटी पडली एक चपटी.
लफे लगाओ.
अरे चपटी पडली एक धाम.
बाबू बाय
ए पदर चष्म्याचा नंबर दाखव. नंबर काय
बुकच घालत तुला एक.
दादा काहीतरी बंद होईल.
इथं इथं तिकडे खाली जातात.
थांब ना, भारी भारी बघणार.
Happy birthday.
I am Sachin Kakasaheb Tribhuvan.
मी आलेलो आहे.
मी आलो आहे पॅगोड्याला.
पॅगोडा. मी आलो आहे पॅगोडाला
पॅगोडा नाही, पॅगोडा.
हा हा, अजून मित्रांबद्दल?
फिरायला. इथं मित्रांमंडळीमध्ये हा आमचा गौर आहे.
झाला.
फोटो काढायच्या वेळी पाठी जाऊन बसतो, मला काय कळत काय नाही
हा
हा, ह्याच्याबद्दल काय बोलाल?
ह्याच्याबद्दल. काय बोलणार हे आतमध्ये गेला पण याची तंबाखूच मारली त्याला.
काय नको, काय नको.
तर आपण लपून जाऊ, पण ती तंबाखू मारली याची.
हा, ओके.
ह्याच्याबद्दल आता यांनी यांच्या लोकांनी यार भाऊ भाई बोलतात, भाऊ तेवढं चांगलं नाव असतं.
बाबू बाय.
Amol भाई नाव आहे पण बाबू पण
Amol
ओके, यांच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
पॉपकॉर्न संपले.
यांच्याबद्दल आता काय बोलणार.
काय बोलणार आता ह्यांच्याबद्दल? हे ह्यांना ओळखता का?
हा हे मयूर चव्हाण, यांच्याकडे सगळं सगळं नाही काय नाही, फक्त हेल्मेट चांगलं आहे यांच्याकडे.
मयूर चव्हाण उर्फ मयुरी. ह्यांच्याबद्दल, ह्यांच्याबद्दल.
हे आमचे ड्रायव्हर, आम्हाला निघताना बोला आम्ही सेफ्टी जाऊ.
आणि हे हे
हे आमचे लोकमान्य मॉन्टी चायनीजवाले, ते बोलत आम्हाला घेऊन चला. तो बोला आम्हाला टाइम नाही, आम्हाला चायनीज बनवा.
ते मंचुरियन बघू किती.
तर असे आमचे
बाबू भाई कडे दाखव, बाबू भाई.
ते भाई हे आमचं भाऊचं नाव चांगलं नाव, पण हे बाबू भाई यांनी याचं नाव ठेवलेलं आहे.
मी नाही सचा भाई.
ए भाई मी नाही ठेवलं, तू बस काहीतरीच बोलतो.
सकाळी
तुमच्या ब्लॉग मध्ये हे सांगतो काय बोलतात ते सिक्रेट.
मध्ये घेते मला.
वरती छोटा छत्री बोलत होता.
आमच्या सच्चा भाऊने 5000चे शूज घातले ना सच्चा भाऊ.
हे बघा, हे बघा
तेरा घर जायला, तेरा घर जायला.
ही आहे आमच्या ग्रुपची लीडर.
बाबू लीडर आहे आणि ही लीडर आहे. तुम्ही बोलले ना ही लीडर आहे, आता हीच आपल्याला जेवायला बसवणार आहे सगळीकडे.
हा,
हा, आणि खर्च हीच करणार आहे.
तिचा मूड थोडा ऑफ आहे कारण की तिची जोडी पुढे गेली.
काय झालं?
इकडे आम्हाला म्हणजे त्या गाडीवर बसायची खूप इच्छा होती, म्हणून म्हटलं त्यांना बोलले आपण बसूया त्या गाडीवरती. इतकी भारी मजा येत होती त्या गाडीवरती, म्हणजे ना पाठीमागे मी बसलेली ना असं वाटत होतं ती गाडीवरती होईल म्हणून.
तुमचं काय म्हणणं आहे? काय खाण्यापिण्याचं तुम्ही वेगळेच असता,
आहे आता जे आहे ते आहे, पैसे नाही आपल्याकडे.
जे दिलं ते खाऊ.
जे आहे तिकडे पाठी, जे आहे तिकडे.
हे इथं आहे स्पॉन्सर सचिन
गप्प नाही काय
त्याच्याबद्दल आता
त्रिभुवन.
केबल डुवायला आला का तू?
बोला
काय बोला,
बोला, काय तुमचं?
आम्ही हायवेच्या बाजूला हॉटेलच्या धाब्यावर थांबलोय.
बस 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 बस.
आमलेट बुर्जी. हॉटेलचं नाव काय ताई? काहीतरी असेल ना?
काय नाही, काय नाही सांगू.
काय पण काय नाही, हॉटेलचं नाव काय नाही, फक्त अंडा बुर्जी खायला शांत बसायचं.
10 बाय.
महेश चव्हाण, अजून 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 काय
महेश चव्हाण.
महेश लाजतोय पुरी सारखा.
महेश चव्हाणला भाडे धोके पे धोके मिले, धोके पे धोके,
बहनले बोलायला लागलो.
काळजावर वार झाले तर.
गौऱ्या तुझं काय?
धोके पे धोके.
छाती पे मार डायरेक्ट.
गौरे आज खुश आहे बाय, गौरे आज खुश आहे.
गौरव
गौरव काय?
गौरे
साळवे.
गौरव येतो.
ओके.
मागा.
मयुरी,
ब्लॅकबेरी.
काय तुला काय जेवायचं होतं, काय होतं काय ते सांग.
आला नाही आणि आला कसा येणार? ए जा रे हिच्यावर.
कसं कसं होतंय, कसं होतंय?
कसं होतंय, काय वाटतंय, फिलिंग काय तुझे?
आता मी सांगतो हिच्यावरच.
आता आपण
हम्म
काय नाही, ते जीव गेला होता माझ्या गाडीवरती बसून, माझ्या तुझं काम 25 होता.
हे बघ, गौऱ्याच्या गाडीवर बसलेली, गौऱ्याच्या गाडीवर बसलेली
हो झालं, हो झालं.
हम्म
आणि बॅटरीच्या गाडी.
अरे गप ना.
लाव याला जागा एकदा. हे जे कपडे आणले एक्स्ट्राला देतो समुद्रात टाकून.
नाही आणले कपडे एक्स्ट्रा नाही आणले.
असं बुडून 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 बुडून.
पकड बॉटल. हा तुषू काहीतरी बोलत होतास तू.
हा, ही गौऱ्याच्या गाडीवर बसलेली आणि सिद्धूच्या गाडीवर मी बसलेलो. आम्ही तुमच्या पुढे गेलो एकदम स्पीडला. मयूर भाई गौऱ्याने असा हे मारला, लेआउट मारला,
कसा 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 कसा?
कसा?
घाबरले ना. अरे बाजूने बॅटरी गेला तर अजूनच घाबरले.
होय.
बॅटरी कसं काय गेला पण?
शांत का बसली?
हा? गौऱ्याच खुश आहे.
गौरव
गौरव
गौरे
साळवे.
गौरव येताना मंदिर दिसलं, बोलतो पियाला बसायचं.
ए अरे सांगा याला. जायचंय जायचंय जायचंय. मंदिरात जायचंय.
English English.
This is the one shop. One shop जायचं आम्हाला.
सिद्धू.
दाता कसं आला जात?
त्याचं म्हणणं आहे का सिद्धू काहीतरी बोल ना.
अरे बोल ना, तुझा हात का दाखवतोस?
तंबाखू ठेवले.
ती तंबाखू रिटर्न घेतली काय नाही तू? देतात ते.
नाही घेतली. नाही देतो ना, नाही देत, चालू झालं.
हात टाक.
अरे देतात रिटर्न.
तर फायनली घरी आलो आम्ही. मला ह्या लोकांनी अजिबात व्लॉग काढू दिला नाही व्यवस्थित. दिवसभर मस्त्या होत्या, येताना पण आणि जाताना पण. तर त्याच्यामुळे मी ब्लॉग काय व्यवस्थित काढू शकले नाही. जेवढं जमलं मी तेवढं काढलेलं आहे. आणि मस्त्या तर खूप होत्या, एवढ्या मस्त्या होत्या. ग्रुप कुठे फिरायला गेला म्हणजे एन्जॉय विचारायलाच नको. त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप मजा आली आज. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला असेल नक्कीच आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मजा करत राहा.